रामराम मंडळी, आपण आहोत सातारा जिल्ह्यामधील खटाव तालुक्यात नवलेवाडी हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं गाव आहे. महाराष्ट्राला एक वेगळा आदर्श घालून देणारं हे गाव आहे आणि या गावामध्ये एक वेगळा चमत्कार आम्हाला पाहायला मिळाला. हिंदू सनातन संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये अगदी 33 कोटी देवापेक्षाही गाईला पवित्र मानलं जातं आणि या नवलेवाडीमधील मुस्लिम समाजात आज गाईचं पालन केलं जातं आहे. एक खिलार जातीची उच्च दर्जाची प्रतिमेचे गाय आज शेख कुटुंबाने पाळले गेलेले आहे आणि याच गाईचं काल ढवाळ जेवण झालं आहे आणि आज या गावामध्ये कुस्त्याचं मैदान आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही आलतो. आगळा वेगळा हा उपक्रम पाहिला आम्ही की आपण पाहतोय आणि या परिस्थितीमध्ये इथं वेगळं हिंदू आणि मुस्लिम एकतेचं प्रतीक, त्याच्या पलीकडे जाऊन आपली संस्कृती, आपल्या भारत मातेची परंपरा जपण्याचं, जोपासण्याचं काम शेख कुटुंबाने केलेलं आहे. प्रथमतः तमाम महाराष्ट्रातील किंवा सर्व विश्वातील हिंदू बांधवांच्या वतीनं किंवा गायीवरती प्रेम करणाऱ्याच्या वतीनं प्रथमतः मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपली छोटीशी ओळख सांगा.
नमस्कार, माझे नाव आलिशा जमीर शेख, गाव नवलेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तुम्हाला असं का वाटलं की बाबा कधीच मुस्लिम समाजामध्ये गायी नाही पाळली जात, हिंदू समाजामध्ये गायी पाळली जाते, पण तुम्ही अगदी कॉलेज किंवा इकडे अलीकडल्या मुली नटून थटून वेगवेगळ्या पद्धतीनं काय काय करतात, पण तुम्हाला वाटलं की बाबा गाईचं शेण काढावं, गाई आपण पाळावी, असं काय गायीनं तुमच्यावरती इतकं जीव का लावलाय आणि तुमचा गायीवरती इतका जीव का आहे?
आमच्या वडिलांनी आम्हाला सवय लावली यांच्यासोबत राहायची. पहिल्यापासून ते म्हणजे ह्या यांना सांभाळतात, त्यांच्यामुळं आम्ही पण यांचा नाद आम्हाला पण लागलेला आहे आणि आता त्यांचा एवढा नाद लागला आहे की आम्हाला असं वाटतं की सतत त्यांच्यासोबतच राहावं.
म्हणजे हा तुमच्या कुटुंबातलाच एक घटक बनला आहे. मग हे गाई म्हणजे बारकं पाडस असताना विकत आणलं का तुमच्या जुन्या गाईचं आहे?
नाही, हे आम्ही विकत आणलेलं एक छोटं पिल्लू होतं, म्हणून तिचं नाव मी पिल्लू ठेवलेलं होतं.
हां, गाईचं नाव पिल्लो आहे बरं का. कुस्ती हाच ध्यास यूट्यूब चॅनलवरती आमचा दीपक पवार पैलवान हा सगळं शूट करतोय. मी कुस्ती निवेदक परशुराम पवार. अगदी आनंदाचा क्षण आहे. बारकं पिल्लू म्हणजे एक पाडस म्हणतो गाईचं आपण त्यावेळेला आणलेलं तर वासरू, ग्रामीण भागामध्ये वासरू म्हणतात, वासरू आणलं ते किती महिन्याचं होतं किंवा असं म्हणजे अलीकडे बघा दुसरं चौसं म्हटलं जातं. एक मिनिट आपण त्यांच्या वडिलाशी बोलूया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव जमीर फरीद शेख, राहणार नवलेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी हे पारसं 7 महिन्याचं असताना विकत घेतलं होतं. मी माझी सासरवाडी माण तालुक्यात आहे, तिकडं मी गेलो होतो. येता येता माण तालुक्यात दहिवडी शेजारी एक सुरूपखानवाडी म्हणून गाव लागतं, ते मला नुसतं कळलं होतं तिथे एक पारसं आहे म्हणून. मग म्हटलं जर बघूया आपण, त्या मालकाने दिलं तरी जाऊया, विचारूया त्याला. मग त्या माणसाला विचारलं, ते म्हणा आमचं द्यायचं नाही. द्यायचं नाही म्हटलं मी घरी आलो, पण मी 3 दिवस झोपलोच नाही.
मला ही वासरू झोपेत पुढं दिसायचं.
हां हां.
मग काय करू काय करू काय माझा एक मित्र आहे वायला, मी त्याला फोन केला, असंच झालं आहे. ते म्हणलं मी येतो 2 दिवसांनी, आपण जाऊया. मग आम्ही तिथे गेलो, त्यानं पण बघितलं, ते म्हणलं वासरू तर चांगलं आहे गाड्या, मग घ्यायचं का तर घ्यायचं, मग बैठकीला बसायचं का तर म्हणलं बसूया, काय किंमत? मग मालकाला विचारा सांगा किंमत. मालक म्हणला 2 लाख रुपये. म्हणलं 7 महिन्याच्या वासराचे 2 लाख रुपये? अहो म्हणलं त्याला 50 गिऱ्हाईक का, तुम्हाला हवा असेल तर बोला, नाही तर तुम्ही जावा मला. म्हणलं आपली एवढी ताकद नाही. म्हणलं मी 51,000 रुपये देईन. ते म्हणलं नाही. मग त्यांनी 1.75 सांगितलं शेवट. परत मी 1.5 केलं, म्हणजे सव्वा केलं त्यांनी. म्हणलं नाही जुळायचं. मग आम्ही 90 करून हल्लो. परत एकजण मला म्हणला अरे कशाला 10,000 सौदा मोडतोय, 1 लाखाच्या वर शेंडीला होती घेतोय बघ. मग मी गेलो त्या मालकाला म्हणलं 1 लाख रुपयाला वासरू द्यायचं का? ते म्हणे नाही, 1,11,000 रुपये शेवट. असं करत करत मग ते 1,00,100 रुपयाला वासरू ठरलं आहे 7 महिन्यात असताना. तेच वासरू त्याच दिवशी 2 लाख रुपयाला मागितलं.
अरे वा.
मग त्यांनी परत माझ्या तिढा टाकला की ते वासरू उद्या सकाळी 10 वाजता न्यायचं. आता त्यांना मी सांगितलं की एवढी मोठी रक्कम मी एका रात्रीत कशी गोळा करणार, मला जरा 4-8 दिवस टाईम द्या.
हां, सूट द्या थोडी.
ते मला 15 दिवसांनी वासरू न्यायचं, 1 महिन्याने पैसे द्यायचं. आणि दुसऱ्या दिवशी रात्रीचा मला फोन आला की वासरू नेलं तर उद्याच, नाहीतर वासरू परत नाही तुम्हाला. तर मी जायच्या अगोदर 2 गिराईक तिथे उभी होती पैसे घेऊन, 2 लाख रुपये घेऊन. मग मी गेलो.
ह्या गायीमध्ये आता तसं पाहता गाई विकली जात नाही बरं का, माहीत असू द्या. गाई विकली जात नाही. एक नारळ पीस आणि ठेवून दावणीला गाई नेली जाते किंवा पाडस नेली जाते. तरीही त्या मालकाला वाटलं असेल की हे देखणं आहे. ह्या खिलारी जातीचं जनावर फक्त आटपाडी, मान खटाव, जत, कवटी, मंकाळ ह्या जो मानपट्टा आहे आपल्या मान नदीचा, ह्या पट्ट्यामध्येच हे खिलारी जातीचं प्रजाती आपल्याला पाहायला मिळते. उच्च प्रतीची प्रजाती आहे. हिचे दूध अगदी चांगल्या क्वालिटीचं असते. हिचे जे जन्माला येणारं खोंड आहे तो पण चांगल्या प्रतीचा आहे. आता तसं पाहता काही वासरांना काही खोडी बी असतात, तसं हिची इतकी किंमत वाढण्यापाठीमागं काय काय ह्याच्या पाठीमागचा रस असेल?
तर हिचं कारण असं आहे की हिचं जे वय होतं त्यावेळेला 7 महिन्याचं, त्यावेळेला हिच्यासारखी उंची, लांबी, हिचं देखणं रूप, हिचं फाउंडेशन, हिच्या शरीराचे आकार, बनावट, हिचं म्हणजे कांबळ, पायाच्या नख्या, शिंगाचा टोकदारपणा, हे सगळं मी बघितलं त्यावेळेला. मग त्या मालकाला विचारलं ही कुठल्या बैलाची पैदास आहे? मग त्यांनी सांगितलं तुकाराम बुवांचे, फडतरवाडीचे तुकाराम बुवा आहेत.
हां, तुकाराम भाऊ, हां.
मग कुठल्या बैलाची? तर ते मैनाटीचा सोन्या म्हणून होता, त्या बैलाची पैदास आहे. मग म्हणलं तर ही वस्तू आपल्याला पाहिजेलच. मग ही सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर काजळी खिलार म्हणून प्रसिद्ध गाय आहे. ही त्या भागात चालते. हिचं नागपुडी काळी, डोळं काळं, शिंगं काळी, नक्या काळ्या, शेपूट गोंडा काळा. आपल्या आटपाडी, तुमच्या सांगली, इकडं कर्नाटक, खरसुंडी भागात ती पाठीमागची गाय आहे का नाही त्या, हां, ते जात तयार होते त्या भागात.
खिलार.
हे फक्त सोलापूर जिल्ह्यात खालच्या भागात तयार होते.
या गायला काय म्हटलं जाते?
मग हिचं
काजळी, पंढरपूर काजळी.
पंढरपूर काजळी खिल्लार. हां, ही सोलापूर जिल्ह्यात फक्त भेटते काय. आता ही जी प्रजाती व्हायला लागली आपल्या भागात बी बऱ्यापैकी, पण जसा वळू दावाल तसं त्या पद्धत आपण आता नैसर्गिक रीतीनेच करतो त्याच्यामुळं.
हां हां हां, बरोबर आहे की जशी पैदास निर्माण करतो. हां, बरोबर आहे.
मग ती गाय तुम्ही घेतली, घेतल्यानंतर इथं आणली तर मला इथल्या बऱ्याच लोकांनी सांगितलं की तू एवढे पैसे दिले 7 महिन्याच्या वासराला, 2 जर्शी गाय आल्या असत्या आणि तुझं रोजचंच चलन चालू झालं असतं. मग तसं म्हणलं तर मी रिटायर्ड फौजी आहे.
अरे वा.
मला 14 वर्ष झालं.
<laughs>
माझं आईवडीलच पहिलं बघायचं सगळं शेतीचं काम. मग रिटायर झाल्यामुळं मला ह्याची आवड पहिल्यापासून आमच्या आजोबाला होती, वडिलांना होती, चुलत्यांना होती. मग मी काय केलं, मग आपण बी ह्या क्षेत्रात आलो.
अगदी भारतीय सेना दलामध्ये प्रदीर्घ असं काम केलेलं आहे आणि त्यांच्या फॅमिलीचेच आज ही पिल्लू, बरोबर आहे, पिल्लू एक घटक बनलेला आहे. अगदी महाराष्ट्राच्या समोर शेख कुटुंबाने, नवलेवाडीमधील ह्या शेख कुटुंबाने एक वेगळा आदर्श ठेवलेला आहे. कुस्ती हाच ध्यास यूट्यूब चॅनलला तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी मनापासून धन्यवाद बाळगतो. आणि आता आम्ही पाहिलं आहे की मुलींचं ढवाळ जेवण करतात बाप, आणि तुम्ही गाईचं काल ढवाळ जेवण केलं, ह्याच्या पाठीमागचं काय वेगळं पण मी आमच्या छोट्या तिकडे जातोय.
आम्हाला आवड होती, आम्हाला असं वाटत होतं की तिचं डोहाळ जेवण करायला पाहिजे, म्हणून आम्ही खूप चांगल्या पद्धतीने तिचं डोहाळ जेवण काल केलं.
आणि ह्याला आपल्या या परिसरातल्या सगळ्या लेडीज आल्या असतील, काय काय कसं कसं केलं थोडं सांगा की महाराष्ट्र पाहतोय.
सगळ्या म्हणजे वाडीतील सगळ्या महिला आलेल्या, त्यांनी नारळ पीस आणून तिची ओटी भरलेली आणि त्यांच्या पद्धतीनं मग त्यांनी तिच्या अंगावर साडी.
डोहाळं जेवण करायचं म्हणजे काय करायचं नक्की आपल्याला ह्याच्याबद्दल काय डोहाळं जेवणाचं माहीत नव्हतं की तुमच्या जसं हिंदू समाजात डोहाळं जेवण घालतात लोकं, पण कसं करायचं आम्हाला माहीत नाही. आम्ही विचारलं होतं.
हां ते हां.
आणि मुळात म्हणजे हिचा काल बड्डे बी होता, 2 वर्षाची काल झाली ही. मग बड्डेचा केक बी घेतला मी आणि तिच्यानंतर म्हणजे पहिला बड्डे करून नंतर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करू. मग हिची वटी भरायची, आता कशी भरायची ते आपल्याला माहीत नाही. मग त्या लोकांनी मला सांगितलं वटी भरायची, एक पीस घ्यायचा, त्याच्यामध्ये नारळ, त्या वटी सामान ठेवायचं, काय असलेल्या बांगड्या हळकून बिळकून.
सुंदर आणि अप्रतिम तुम्ही माहिती दिली आणि या महाराष्ट्राच्या समोर एक वेगळा आदर्श ठेवल्याबद्दल मी शेख कुटुंबाचं तमाम महाराष्ट्रातील गाई बचाव गाई वाचवा हे जे उपक्रम चालू आहे त्यांच्या वतीनं किंवा तमाम महाराष्ट्रातील सर्वांच्या वतीनं मनापासून धन्यवाद बागतो. मी तर थांबतो. मी निवेदक परशुराम पवार, कॅमेरामन दीपक पवार.